नमस्कार, मी भगवान जाधव आणि तुम्ही पाहतात लोकपरिवर्तन न्यूजचं डिजिटल प्लॅटफॉर्म. मी आहे सध्या वसमत शहरातील बसस्थानकासमोर आणि याच बसस्थानकाचं काम जवळपास मागील दोन वर्षापासून एक संथगतीने चालू आहे आणि या बसस्थानकाचा बसस्थानकाचे चटके आता इथल्या प्रवाशांना बसत आहेत. हेच प्रवासी आता परभणी, वसमत, परभणी, नांदेड, मुंबई या बसस्थानकाहून प्रवाशांसाठी सुविधा आहे, पण प्रवाशांना या ठिकाणी निवारा उपलब्ध नाही. एकीकडे उन्हाची तीव्रता वाढत आहे, पण दुसरीकडे आता प्रवाशांना या ठिकाणी निवारा नसल्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी प्रवासी हे या ठिकाणी उन्हामध्ये थांबलेले आहेत आणि प्रवाशांना या ठिकाणी निवाराची सोय उपलब्ध करून देण्याची मागणी ही नागरिकांमधून होत आहे.
तर मला सांगा, आता आम्ही इथं उन्हात थांबलो, आमची व्यथा, आमचं काय आहे ते तुम्ही ओळखून घ्या आणि आम्हाला समजून घ्या.
हो हो, बस, ओके, ठीक आहे.
आमची एवढीच आशा सरकारनं आम्हाला सम माननीय मुख्यमंत्र्याला आम्ही विनंती करतो,
हम्म.
आहे का नाही?
हो, काहीच नका.
आणखी दुसरं काय बोला, आमच्या आता वसमत तालुक्याचे आमदार राजूभाई नवघरे याला आम्ही हात जोडून विनंती करतो, आमची काहीतरी व्यवस्था करा.
हो, बरोबर,
तुमच्याकडून होत असेल तेवढीच करा, आगाऊ नको.
ठीक आहे,
आता आमच्या लय दिवस राहिले नाही,
बरोबर,
राहिलंय बोल,
आहे का नाही? आम्हाला जरी कुठून येऊन घातलं तरी आम्हाला काही फरक पडणार नाही, पण तुमच्या भावी पिढीचं बघा.
काय होत नाही, बोला बोला.
ठीक.
आम्ही गोरक्षनाथ वाहून आलो, परभणीला चाललो.
बरं, आता उन्हाची तीव्रता वाढायला लागलेली आहे. आता इथे किती वेळ झाला थांबल्या तुम्ही?
हो, मग आता गाडीची वाट बघायलो, गाडीची येईना झाली, ऊन लागायलंय, ऊन लय लागायले.
हो, तुमची अपेक्षा काय? बरं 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 बरं
व्हायला घे मग सरकार म्हणतील व्हायला घे, ते तिकडं बांधायलीच घे तेवढं मोठं होईना झालंय ऊन सही.
बरं. का हा ऊन उन्हाची कुठं जायचं आता?
होईना झाले ना सहीना, आता काय करा मग आता परवाच ना सहीना. हा?
काय शरीर?
आम्हाला झिरोवर जायचंय.
बर, किती वेळ झाला बसल्या?
झालं घंटा भर, घंटा दीड झाला.
बरोबर, ठीक, बर.
बसायला यायला सुविधा काय पाहिजे?
हम्म,
एस टीसाठी
बर. नाही, या पत्राच्या काठाला.
ऊन लागायला म्हणून बसलो का.
हम्म.
एक दोन वर्षात होईल तयार.
बर.
इकडं गरमी आता पाहिली कसं भरलंय.
हम्म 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 हम्म
सावलीला बसलो, म्हणलं गाडी आली की आपलं जाता येते.
हम्म.